कितीही माणूस पुढे जाऊ दे, किती पण प्रगती करू दे, असे जे आत्मीयता असते, जे प्रेम असतं, जो जिव्हाळा असतो, हा माणसाच्या आतमध्ये असतोच असं मला वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये तो दबलेला असेल, तो माणूस दाखवत नसेल, पण कुठूनही एखाद्याला तुम्ही प्रेमाने त्याच्याशी बोललात किंवा प्रेमाने त्याचा हात हातात धरला किंवा खांद्यावर हात ठेवला तर ते जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात आणि कुठल्याही काळामध्ये माणसाला आवडेल असं मला तरी वाटतं. हाय फ्रेंड्स, मध्यंतरी माझ्या भाचे कंपनीचा आणि मुलांचा एकत्र असे एक ग्रुप फोटो काढला आणि तो फोटो काढून झाल्यानंतर आमची धाकटी भाची गायत्री नावाची, तिला सहज विचारलं, का गं तुझा फोटो कसा आलाय? तर ती म्हणली छान आलाय माझा आणि सगळ्यांचा छान आलाय. तर एकदा ती मला असं म्हणाली होती की आपला ग्रुप फोटो काढला ना तर जी दीदी आहे ऋतुजा मोठी बहीण, ती अरे फक्त स्वतःचाच फोटो बघते म्हणली, बाकीच्यांचा ग्रुप फोटोमध्ये कसा फोटो आला इतरांचा ती कधी पाहतच नाही. मला तेव्हा हसायला आलं, पण नंतर मी खरं त्यावर विचार केला की आपण जेव्हा एखादा ग्रुप फोटो पाहतो ना, सगळ्यांनी विचार करा, पहिलं लक्ष नॅचरली आपलं आपल्या चेहऱ्याकडे जातं, पण कित्येकदा असं होऊन जातं की इतरांच्या चेहऱ्याकडे आपण पाहतच नाही. बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला जे शेजारी एक दोन जण असतात त्यांच्याकडे पाहतो आणि जे त्या टोकाला ह्या टोकापर्यंत असतात त्यांच्याकडे आपण जनरली पाहतच नाही. आणि हा मेटाफोर मला आजच्या विषयासाठी फार महत्त्वाचा वाटला की जनरली आपण आयुष्यात सुद्धा असंच जगत असतो का काय, ते ग्रुप फोटोसारखं. म्हणजे आपण आपल्याकडे तर पाहत असतोच किंवा आपल्यापुरतं पाहत असतो आणि आपल्या शेजारी जे दोन जण उभे असतात तसंच आपण आपल्या घरातील लोक, फार तर जवळचे एखादा दुसरा माणूस, यांच्यापुरतंच आपलं विश्व बऱ्याचदा अडकून राहिलेलं असतं. ग्रुप फोटोमधील त्या बाजूला जे लोक असतात त्यांच्याकडे आपण किती वेळा पाहतो आणि त्यांचा किती वेळा विचार करतो, हे खरंच कधी कधी असं वाटतं हा चर्चेचा विषय असावा, हा स्वतःनी एक आत्मचिंतनाचा विषय असावा. माझं आयुष्य जेव्हा मी पाहतो तेव्हा बऱ्याचदा असं वाटतं की ते बऱ्याचदा खूप सेल्फ सेंटर होतं आणि ते नॅचरली असतेही बऱ्याचदा, कित्येकांचं असतं. फक्त त्याची जाणीव होणे आणि त्या जाणीव झाल्यानंतर त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेणे ह्या पुढच्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. म्हणजे मी बरीचशी त्यासाठी पुस्तकं वाचत असताना किंवा काही त्याविषयी ऑडिओ पॉडकास्ट ऐकले, व्हिडिओज बघितले आणि कित्येकदा लक्षात आलं की अरे आपल्याला जे असं वाटतं की हे नॅचरल आहे, तर ते नॅचरल नसतं. बऱ्याचदा हा खूप सेल्फिश विषय असतो, आपण आपल्यापुरतं पाहत असतो. आणि आत्ताच्या काळामध्ये तर जेव्हा खूप आयुष्य असं संकुचित होत चाललेलं आहे की तुम्ही तुमचे सतत हेडफोन लावून कान बंद आहेत, सतत तुम्ही आपल्याच विश्वात मग्न आहात, आपल्याच मोबाईलच्या स्क्रीनवर आहात, त्यावेळेला तर हा सेल्फ सेंटर्डनेस आहे तो खूप जास्त जाणवतो म्हणजे अक्षरशः.
तर कित्येकदा अशा वेळेला जुन्या काळचे कित्येक प्रसंग आठवतात, म्हणजे की लोक कसं आपलं सेल्फनेस सोडून जगत होते. अगदी माझ्या लहानपणीची गोष्ट आहे, म्हणजे मी 5वीत 6वीत असेल त्यावेळेला आमच्या घराजवळ आमच्या शिवगंगा आत्या म्हणून माझ्या एक मानलेल्या आत्या होत्या, त्यांच्या घरी मी खेळायला जात असे नेहमी. तर त्यांचं असं रोडच्या बाजूलाच घर होतं, 3 रूम एकामागे एक रेल्वेच्या आगगाडीच्या बोगद्यासारख्या डब्यासारख्या होत्या आणि त्यांच्या मधल्या खोलीमध्ये त्यांचं ते जेवणाचं ठिकाण होतं जिथे जेवायला वाढायचं आणि त्यांची चूल होती. त्या चुलीवरती त्या चपात्या लाटत बसलेल्या, भाकरी करत बसलेल्या असायच्या. आणि मी तिथे गेलो की त्या मला विचारायचं जेवणार का, तर मी घरी जेवून आलेलो असलो तरी पण त्यांच्याकडचं थोडं तो झणझणीत रस्सा आणि जरा तिखट भाज्या मला आवडायच्या, म्हणून मी नुसतं मान हलवायचो की ते लगेच त्यांचं ते एक पितळी परातीसारखं छोटंसं ताटली होती ती माझ्यापुढे ठेवायच्या आणि एक रस्स्याची भाजी त्यात वाढायच्या. त्या काळी शक्यतो अशा वाट्या वगैरे फार वापरत पण नव्हत्या, तर त्या रस्सा ठेवला की एक टेकू म्हणून असं एक लाकडी चौकटी त्या ताटाच्या एका बाजूला लावायचं, जेणेकरून तो रस्सा एका बाजूला येणार नाही. आणि थोडंसं मग मला काहीतरी कांदा चटणी असं देऊन त्याच्याबरोबर भाकरी किंवा चपाती द्यायच्या आणि मी गरम गरम जेवायचो. आणि बाहेरच्या रूम अंगणामध्ये ते 2-3 त्यांनी शेळ्या पाळल्या होत्या, त्यांच्याशी खेळायला जायचो. तसं बरेचदा चालायचं असं. तर एकदा मला जेवल्यानंतर मी पाणी प्यायचं विसरलो होतो, त्यामुळे मी परत अचानक आतल्या खोलीत गेलो. तर माझं जेवण झाल्यानंतर आत्या त्यांचं जेवण वाढून घ्यायची तयारी करत होत्या आणि मी जेवता जेवता त्या माठातून पाणी घेऊन पित असताना तिरक्या नजरेने खाली पाहिलं तर त्यांच्या ताटामध्ये त्यांनी उरलेल्या भाजीचा थोडाफार रस्सा शिल्लक होता, तो घेतला. आणि नंतर ती एक वरती जे वेताच्या टोपल्या असायच्या परडीसारख्या, त्याच्यामध्ये भाकरीचे तुकडे होते आणि ती भाकरी आजची नव्हती, म्हणजे ते 2-3 दिवसापूर्वीचे थोडे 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 राहिलेले तुकडे होते. आणि ते तुकडे घेऊन शेजारीच त्यांचं पाण्याचं एक भांडं होतं, त्याच्यात थोडं ते बुडवायचा आणि तो थोडासा ओलसर झाला की ह्या रस्स्याबरोबर टेकून टेकून खायच्या. आणि बाजूला थोडेसं काळा मसाला आणि त्यात तेल घातलेलं होतं, जेणेकरून ते जेवण पुरतं असावं. तर मला ते पाणी पित असताना आजही तो प्रसंग डोळ्यापुढे येतो की तेव्हा मला लक्षात आलं की माझं आणि त्यांचं रक्ताचं नातं नव्हतं, मला काही असं नव्हतं की माझ्या घरी खायला मिळत नाहीये, पण आपल्या दारात कोणीतरी आलंय मुलगा, त्याला भूक लागलेली आहे, तर आपल्या घासातला घास अक्षरशः काढून देणं आणि आपण आहे ते अन्न खाणं आणि त्याविषयी कुठे चर्चा न करणं किंवा त्याची त्या व्यक्तीला जाणीव देखील होऊन न देणं की मी तुझ्यासाठी हे सॅक्रिफाईस केलंय. तर त्यावेळीसुद्धा मला खूप गलबलल्यासारखं झालं होतं. त्यानंतर अनेकदा मग त्यांच्या घरी गेलो, पण का कोणास ठाऊक मला त्यानंतर असं बऱ्याचदा वाटायचं की ते जेवतो का म्हणल्यानंतर मी असं नको म्हणायचो, मी जेवून आलोय किंवा जेवायला बसतो तरी मग थोडंच जेवून उठायचो. कारण त्या आत्यांचं मी नंतर बऱ्याचदा पाहत होतो की त्यांच्या दारामध्ये बाजाराच्या दिवशी बऱ्याच बायका यायच्या आणि त्या त्यांच्या वस्तू विकायला आणलेल्या बाजारासाठी तिथं जेवणाचा डबा ठेवून निघून जायच्या आणि आल्यानंतर आत्यांच्याच बरोबर त्यांच्या घरातले कित्येक पदार्थांची देवाणघेवाण घेऊन त्यांचं जेवण व्हायचं. भिकारी जेवढे होते त्यांच्या आजूबाजूच्या भागातले ते सर्व हक्काने त्यांच्या दारात येऊन जेवायला बसायचे की त्या काहीतरी उरलं सुरलं का व्हायचं आणि त्यांना द्यायच्या. तसे कित्येक व्यक्ती असतात आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, असे लोक येत असतात. मी ऑर्थोपेडिक डॉक्टर म्हणून काम करत होतो, तर कित्येकदा घरामधला जो कर्ता पुरुष आपण ज्याला म्हणतो ती व्यक्ती, माझा ओळखीत एक पेशंट होता, म्हणजे तो त्याची आईची पाठ दुखती, बायकोचे गुडघे दुखतात, मुलाचा हात फ्रॅक्चर झाला होता, अशा वेगवेगळ्या लोकांना कायम घेऊन यायचा. पण स्वतःची त्याचा पाठदुखीचा त्याला प्रचंड त्रास होता. पण कित्येकदा घरच्यांनी सांगितलं की ह्यांना बघा, ह्यांना बघा, तरी तो टाळाटाळ करायचा. आणि एकदा त्याचं खूपच दुखणं वाढल्यानंतर मी त्याला म्हणलं, तुमच्याकडे पैसे नसतील तर पुढच्या वेळी द्या, पण आपण आज तुम्हाला तपासून घेऊ. तर तेव्हा त्याची बायको अक्षरशः तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं की सर म्हणली, हे इतकं सगळं आमचंच बघत असतात म्हणले दिवस रात्र, की ह्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला ह्यांनाच सवड होत नाही म्हणले. कित्येकदा आमच्या स्टाफचे कित्येक असे लोक होते की त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या गोष्टी होत्या की कोविडचा जो काळ होता त्यामध्ये माझ्या आईला कोविड झाला होता, त्याकडे आमच्या घरात 2-3 जणांना कोविड झालेला होता. तर आमची जी एक सिस्टर होती आशा नावाची, ती इतकं तिला असं प्रेम होतं, इतकं तिला आत्मीयता होती आईविषयी आमच्या, की ती त्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा खूप जास्त रिस्क घेऊन मास्क लावून वगैरे करत होती काम, पण तिने आईची खूप सेवा केली. दुसरी एक सिस्टर होती आमच्याकडे अनिता नावाची, ती त्या काळामध्ये रोज आम्हाला घरून डबे आणून देत होती की तेव्हा लोक अक्षरशः घराबाहेर पडायलाही धजावत नव्हते. आणि अशा काळामध्ये तुम्ही कुणासाठी तरी करताय काहीतरी. मागे मी एक रावण रायता नावाचा एक लेख लिहिला होता, ज्याच्यामध्ये आमच्या एक वडिलांच्या माझ्या मामी होत्या, कुसुम मामी म्हणून, अतिशय घरच्या गरीब परिस्थितीमध्ये ती बाई राहत होती, शेतामध्ये काम करत होत्या आणि तिथून त्या आमच्या गावापासून 100 किलोमीटर अंतरावरती लांब राहायच्या आणि केवळ त्यांनी केलेलं एक ते लिंबाचं तिखट लोणचं मला आवडतं म्हणून वयाच्या 70व्या वर्षी 2 एसट्या बदलून ते लोणच्याची एक बाटली देण्यासाठी ती बाई अट्टहासाने येत होती. त्यामध्ये ना कसला स्वार्थ होता ना काही त्यामध्ये त्यांना माझ्याकडनं अपेक्षा होती. पण हे असं निस्वार्थी जगणं हे खूप आता अशा दुर्मिळ होत चाललंय असं जाणवतं. आणि कितीही माणूस पुढे जाऊ दे, किती पण प्रगती करू दे, असे जे आत्मीयता असते, जे प्रेम असतं, जो जिव्हाळा असतो, हा माणसाच्या आतमध्ये असतोच असं मला वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये तो दबलेला असेल, तो माणूस दाखवत नसेल, पण कुठूनही एखाद्याला तुम्ही प्रेमाने त्याच्याशी बोललात किंवा प्रेमाने त्याचा हात हातात धरला किंवा खांद्यावर हात ठेवला तर ते जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात आणि कुठल्याही काळामध्ये माणसाला आवडेल असं मला तरी वाटतं. तर ठरवून असं जेव्हा मला माझ्यातील ह्या सेल्फ सेंटर्डनेसची जाणीव झाली तर तेव्हा असं वाटलं की आता ह्यासाठी काय केलं पाहिजे.
तर त्यासाठी ठरवून प्रयत्न करायला लागतो असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे मी माझ्या आयुष्यात त्यासाठी जे बदल केले की मुद्दाम घरामध्ये असताना बायको काम करते तर तिला मदत करायला जाणे, किंवा रस्त्याने आपण चाललो आहे की मध्यंतरीच मी एक लेख लिहिला होता की एक बाई उन्हामध्ये डोक्यावरती ओझंच घेऊन चालली होती आणि तिने ते बाजूला ठेवलं होतं खाली फुटपाथच्या बाजूला, आणि तिथे सिग्नलचे इथं आम्ही सगळेजण थांबलं असताना त्या बाईला मदतीची गरज होती, कोणतरी हात तो लावून ते तिच्या परत डोक्यावर गाठोडं देण्यासाठी. तर का कुणास ठाऊक तेव्हा मी ते गाडी स्टँडला माझी लावून बाजूला थांबून त्या बाईच्या हातात ते गाठोडं दिलं. आणि अशा छोटे छोटे ॲक्ट्स असतात. म्हणजे बऱ्याचदा आपण सायकोलॉजी वाचलं थोडंफार, जे वाचन मी करतो त्यातनं, की आपल्या ब्रेनला जेवढे आपण असे सिग्नल्स देत असतो की आपण काय ॲक्शन घेतल्या किंवा काय रेग्युलर बेसिसवर केलं ॲक्शन्स, तर त्याचेच आतमध्ये आपल्या ब्रेनमध्ये त्या रजिस्टर होत जातात त्या गोष्टी आणि त्याचं एक न्यूरॉन सर्किट तयार होतं आणि त्या सर्किटमुळे आपल्याला नंतर ज्या गोष्टी आत्ता आपण आवर्जून किंवा ठरवून करतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप आपल्या हातनं ते व्हायला सुरुवात होते. आणि ती वेळ प्रत्येकाची यावी आणि प्रत्येकाने असं वागलं तर सगळ्यांचीच आयुष्य खूप सुसह्य होतील असं वाटतं. त्यामुळे असा प्रयत्न केला तर नक्कीच आपले आयुष्य समृद्ध होईल, छान होईल. आणि जेव्हा आपण ह्यापुढे कधी ग्रुप फोटोमध्ये पाहू तेव्हा आधी दोन टोकाच्या दोन माणसांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन कसे आलेत ते आधी पाहून आणि मग स्वतःचा चेहरा कसा आहे हे जेव्हा आपण नॅचरली पाहायला लागू तेव्हाच आपल्यात बदल झाला असं मला वाटतंय. Thank you.